लयच थंडी पडली ना, भेजा थंडी पडली राजा. का होय थंडी होय का? 8 दिवस थंडी पडते, 8 दिवस गरमी होते, 8 दिवस पाणी येते. काय लयच लावलं हे का होय ते असं? काय राजा, एक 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 अलगच ऐकून राहिलो मी इथं. काय रे, काय कोणती गोष्ट म्हणून राहिला तू? आता शिवलालची गोष्ट म्हणल्यावर खाली बसूनच ऐकायला लागेल. शिवलालची गोष्ट म्हणजे लय खतरनाक गोष्ट असते. गावातल्या गोष्टी करतच नाहीत ते, त्याच्या गोष्टी म्हणजे पुणे मुंबईच्याच गोष्टी असते का? <laughs> हो ना, पुणे मुंबईचीच गोष्ट आहे. काय कमाल आहे ना राजा पण.
अरे उठलं का? शिवलाल भाऊची गोष्ट लय जोरदार असते. घरचं कमी आणि लोकांच्या काढण्यालाच करते.
अहो काय नाही, तिकडे ते फारकती आहे म्हणते ना बा, फारकतीवर गोष्ट आली म्हणते ना, माहित नाही तुम्हाला? बापा कोणाची फारकती बा, कोणाची फारकती होय? अहो तिकडे ऐश्वर्याची फारकती, अमिताभच्या घरात भांडण सुरू आहे म्हणते, पटत नाही म्हणते, तिकडे सून गेली म्हणते माहेरी निघून. सांगा आता याला काय करायचं अमिताभच्या घराचं? स्वतःच्याच घरात नाही तिकडे पाय ना म्हणा फिरून, आपल्याच तर दिव्याखाली अंधार आहे म्हणा. काहून करते बा फारकती? काय पटत नाही का काय म्हणा? जावा जावाचं पटत नाही का काय? जानकीराम भाऊ, तिले काय जा देर होऊन तिले काय जा भासरा हो, एकुलता एकच आहे ना तिच्या घरचा पाहुणा.
एकूण तर एक पोरगा आहे ना अमिताभले, माहित नाही का जानकीराम भाऊ तुम्हाला? हो.
आता मला कुठे माहित रे एवढ्या दूरचं, एकुलता एक आहे का काय आहे ते? मी का सोयरीकेत होतो का, मला बोलावलं होतं का काय? हं? त्या लग्नाची पत्रिका होती मला. आता तुम्ही गेले असाल कुका गिकाले, मला तर काही बोलावलं नाही. मन बोलावलं असेल तरी आपल्या गावात पडता काय? पत्रिका दाखवत नाहीत ना एकमेकाले, एकमेकाला पत्रिका दाखवत का आपल्या गावात नाही? <laughs> हो राजा, तुम त्याले आम्हीच गेलतो, कुकाले गेलतो आणि सोयरीकेतही होतो आम्ही. मग नंदी गिंदीचा काय त्रास असन? हं? नंदीचा त्रास असन ना?
एकच ननद आहे तिले, एकच ननद आहे तिले, आणि ते बी काय कमी सुखी आहे का बकम सुखी आहे का घरी? हं?
सासू सासरे लय तापड आहेत ना तिचे, सासू सासरे लय तापड आहेत ना. हा, ऐश्वर्याचे सासू सासरे कमी तापड आहेत का? एवढा मोठा आता माणूस झाला, ते वयस्कर झाला अमिताभ, त्याचा माय वय सारखंच. हं? पण लय तापड आहे ते अजून बी. अहो राजा, ते तर देव माणूस आहे हो, देव माणूस आहे ना ते. हं? सासूचा तर बरं काही वांदाच नाही, ते तर बरं एक पाय दिल्लीत आणि एक पाय मुंबईत असते तिचा. कोणाचे फार किती होऊन राहिली रे? हं?
थांबा हो जंगू आबा, तुम्हाला काय माहिती आहे राजा? हा, तुम्हाला काय माहिती आहे कोणाची फारकती होऊन राहिली आणि काय होऊन राहिली ते?
लेकरं बाय काय आहेत रे तिचे मग? लेकरं बाय काय आहेत? एकच पोरगी आहे ना, एकच पोरगी आहे ना जानकीराम भाऊ. मग असं नव्हतं करा लागत भाऊ, असं नव्हतं करा लागत, लेकराची माती होते रे. हं? बरं जानकीराम भाऊ, तुम्ही काय एवढी चौकशी करून राहिले बरं? हां, एवढी काय चौकशी करून राहिले?
CID हा जसे काय तुम्ही तर आहे का एखादा पोरगा आहे का तुमच्याजवळ दुसरं पण या? बाबा पोराला काय घाट आहे, पोराला काय घाट आहे? आहे ना पोरगा, आहे ना पोरगा, आहे ना, हिवर खेळ आहे ना, हिवर खेळ आहे ना पोरगा. पण कोणाची पोरगी आहे रे, कोणाची पोरगी होय? मुंबईची आहे पोरगी घ्या बाबा, मुंबईची आहे पोरगी. हं, मुंबईची आहे. मग ते हिवरखेडे पोरगा आहे तर मग करून टाका लागन सोयरी. जानकीराम म्हणते ते माहीत आहे मला कोणता पोरगा होय. हो पाहते मला तर. थांब बरं, आपल्या गावचा ते मास्तर असते त्याला फोन लावतो आता मुंबईले. मागं तेरवीत भेटला होता मला, त्या नंबर दिलता. कोणता मास्तर होय? सुरेश नागय साहेब आहेत त्यांनी, ते भेटले होते तर त्याला विचारतो मग. उभ्या उभ्या जा म्हणतो तिच्या तिथे त्याच्या घरी. हा त्या पोरीच्या बापाच्या घरी जा म्हणतो उभ्या उभ्या. थांब थांब, बोल नको बोल नको, थांब, लागला फोन.
हां बोला बोला झांगू बाबा, कसं काय केला फोन?
अहो काय नाही, ते सोयरिकीची गोष्ट होती, ते दुसर कोणी पोरगी आहे म्हणते, फारकती होण्यात आहे म्हणते. तर पहा मग आपलं ते हिवरखेडचं पोरगा आहे का नाही जानकीरामन, मी हाव सोयरिकीत नाही, तर ते जमते काय ते.
अरे उठले का? करते का काय ऐश्वर्याचं सोयरी झंगोबा?
कोणती पोरगी आहे म्हणलं, काय नाव घेऊ तर सांगा पोरीचं. हे मुंबई होय ना, मुंबई काय आपल्या गाव एवढी आहे का? इथे काय मेळ लागते?
थांब थांब, यायला विचारून सांगतो पोरायले. काय रे बुट्टे हो, नाव काय आहे त्या पोरीचं, नाव काय आहे?
ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या.
ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या.
आलं आलं मला ऐकू आलं, आलं मा ध्यानात आलं. आपला नाही मेळ जमत तिथे, आपला नाही मेळ जमत.
अरे काहून पोरग सुद्धा आहे ना, सुद्धा आहे ना पोरग, सुपारीचा खांड नाही खात ना पोरग, इशय तर काढून पाय तिच्या तिथी. हो ना, सुद्धा आहे ना म्हणा पोरग, पाहा ना म्हणा जमत तर. पोराचे लय धंदे आहेत, झडीतनी छत्र्या दुरुस्त करते, पोयाले ते झुला मथाट्या इकते, राखी पुनवले राख्या इकते, दिवाळीले फुलझाड्या फटाक्या इकते, मधातल्या टायमात खेळ्यापाड्यावर केसाले फुगे इकते, जत्रेत बुटीके बाल इकते, लगन सराईत बुंदी काढते.
झांगू बाबा वयाड रे.
हॅलो हॅलो हॅलो, ठेवला वाटते बा, ठेवला ठेवला, गुरुजीनं फोन ठेवला. <laughs> तुम्ही काहून हसून राहिले रे पोट्टे हो? हा
झांगोबा, हांड्याला मडकं लागतच असते कोणाच्या घरी. 4 दिवस गेले रुसून, मग फारकतीच होणार आहे का? चालले आपले कोणती सोरी कुठे जोडाले.
याला म्हणते कोणाला कायचं आणि कोणाला कायचं पडलं.